हा व्हिडिओ मालिकेला वैतागलेल्या लोकांसाठी आहे. तर मित्रांनो, ठरलं तर मग या पांचट मालिकेच्या पुढच्या काही पांचट एपिसोडमध्ये आपण पाहू शकतो की सायलीचं फटीचर सत्य, जे की अख्ख्या महाराष्ट्राला हजार वेळा कळालं असेल की ती रविराज आणि प्रतिमाची मुलगी आहे, पण तिला स्वतःला एकदा सुद्धा कळालं नाही हो. कधी कधी तर असं वाटते की स्वतः जाऊन सायलीच्या कानाखाली फाड फाड झापड मारून सांगाव की हेच तुझे मायबाप आहेत. अहो, तिच्या आईची तर स्मृतीच गेलेली आहे, त्याचं जाऊ द्या, पण तिचा बाप त्याच्या पोरीला सुद्धा ओळखत नाही हो. आमचा बाप तर ढुंगणावर मारलेल्या फटक्यावरून समजून घेतो की हा माझाच आहे. आणि ती सायली जेव्हा हरवली होती तेव्हा काय कुकुलं बाळ होती, तिला तिचे मायबाप सुद्धा आठवत नाही तो. 7 वर्षाच्या पोरीला आपले मायबाप आठवत नाही. नोव्हेंबर सायलीचा सत्याचा म्हणे. अहो, अख्खे 2 वर्ष संपले पण सायलीचं सत्य काय समोर आलंच नाही. सायलीचं सत्य समोर येता येता आमचेच लेकरं मोठे होतील आणि त्यांनाच सगळं कळायला लागेल, पण हिला हिचं सत्य काय कधी समजणारच नाही असं वाटते. आणि तो अर्जुन सतत सायलीच्या मागे पुढे असतो. अरे भाई, तू क्रिमिनल वकील आहेस, तुला काय कामधंदे आहेत का नाही? जेव्हा पाहिलं तेव्हा घरातल्याच केसेस चालवत असतो, तुला बाहेरच्या काय केसेस येतात का नाही? इतकी टपरी मालिका आणि महाराष्ट्रामध्ये TRP number 1 ला आहे. काहीही पाहिले तो लोक, ज्यांच्या घरामध्ये 3-3 वकील आहेत त्यांच्या घरात वारंवार खोटे आरोप, किडनॅपिंग आणि खुनाचा प्रयत्न चालूच असतो, तरी पण पोलिसांना लोकेशन सुद्धा समजत नाही. अरे भाई, ह्यांना कोणी हॉटस्टारचं सबस्क्रिप्शन घेऊन द्या, म्हणजे ह्यांनाच समजेल की ह्यांच्या घरात काय चालू आहे. कोणीही येताना उठसूट बेशुद्धच पडत असते. नुसते एपिसोड वाढवण्यासाठी काहीच्या काही हागून ठेवत आहेत. जसं काही यांनी फक्त एपिसोड वाढवायचंच ठरवलंय मग.